नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण बघणार आहोत लोणार येथील सर्व प्रेक्षणीय स्थळे व त्याची थोडक्यात माहिती. आज आषाढी एकादशीनिमित्त हा व्हिडिओ झालेला आहे, म्हणून आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आपण बघूयात जगप्रसिद्ध लोणार सरोवर, जे जगातील बेसॉल्टिक रॉकमधील एकमेव सरोवर आहे. शास्त्रज्ञांच्या मते या सरोवराची उत्पत्ती पन्नास ते बावन्न हजार वर्षापूर्वी उल्कापातामुळे झालेली आहे. लोणार सरोवराचा खालील आकार एखाद्या बशीसारखा असून त्याचा व्यास जो आहे तो एक हजार आठशे मीटर आहे व याची खोली एकशे सत्तर मीटर म्हणजे जवळपास पाचशे फूट आहे. आणि सरोवराचा परीघ वरच्या रिमच्या दिशेने जर बघितला तर सहा किलोमीटर आहे, तर पाण्याजवळचा परीघ जो आहे तो जवळपास चार किलोमीटर आहे. सरोवराचे पाणी हे पूर्णपणे खारे आहे. त्याचा पी एच जवळपास दहा ते दहा पॉईंट पाच एवढा आहे. हे पाणी पिण्यायोग्य नाही. सध्या आपण जे मंदिर बघत आहात ते कमळजा मातेचं मंदिर आहे. इथे कमळजा माताची मोठी नवरात्रामध्ये यात्रा भरत असते व त्याच बाजूला गुपित कमळजा हे एक मंदिर आहे. हे रिमच्या डाव्या साईडला मंदिर आहे. हे लोणारचे काही वारसा वृक्ष आपण बघत आहोत. मंठा रोडला गणपतीच्या जवळ हे एक मोठं पिंपळाचं वृक्ष आहे. हे दुसरं वृक्ष धारेजवळील वटवृक्ष आहे. व आता आपण बघत आहोत दैत्यसूदन मंदिर. दैत्यसूदन मंदिर हे अठराशे तेवीसला उदयाला आले, कारण ते या अगोदर मातीखाली झाकलेले होते. शास्त्रज्ञांच्या मते हे मंदिर नवव्या शतकात तयार झाले, परंतु काही शास्त्रज्ञांच्या मते याचा काळ अकरा ते तेराव्या शतकामधले असावा. चालुक्य राजाची ही सीमा असावी असं एक मत व्यक्त होते. या मंदिराला टेम्पल ऑफ डेक्कन असे म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भव्य अशी विष्णूची मूर्ती आहे व मूर्तीच्या समोरील भागात वरत्या बाजूला चार विष्णूचे शिल्प कोरलेले आहेत. बाहेरील भागावर जवळपास तीनशे शिल्प कोरलेले आहेत. याला सूर्यमंदिरही म्हणतात. खजुराहो याची प्रतिकृतीही या मंदिरात आपल्याला दिसते.
लोणारचा उल्लेख दक्षिणद्वार असाही होतो. लवणासूर राक्षसाचा वध इथे हे शिल्प दिसत आहे. यामधील जवळपास चौऱ्याऐंशी शिल्प हे सुस्थितीत आपल्याला दिसतात. इतर बाकीचे काही मुघलांच्या आक्रमणामध्ये किंवा इतर गोष्टींमुळे तुटल्या गेलेले आहेत. विष्णूचे दहा अवतार या मंदिरावर आहेत. बाजूलाच त्रिपुरुष मठ आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू व गरुड देवाची सुंदर अशी मूर्ती आहे. बाहेरच्या दिशेला हे स्वामी यांचं मंदिर आहे. सरोवराच्या उजव्या दिशेला जात असताना आपल्याला मोठा मारुती म्हणजे झोपलेला मारुती यांचं एक भव्य मंदिर लागत आहे. हे कानेटकर फॅमिली यांचं मंदिर आहे. या ठिकाणी योगनिद्रेत असलेली मारुतीची नऊ फूट उंच व चार फूट रुंद अशी शेंदूर नसलेली मूर्ती आपल्याला आढळते. या मूर्तीमध्ये चुंबकीय गुणधर्मही आढळतात. असे म्हटले जाते की जेव्हा उल्का पडली त्या उल्केचाच हा मारुती तयार केला असावा. तेथून जवळच धारातीर्थ मंदिराजवळ हे पापहरेश्वर कुंड आपल्याला इथे दिसते. त्या कुंडाच्या बाजूलाच ही एक होयसाळ राजाची छत्री आपल्याला इथे दिसत आहे. जणू काही सूर्याचा रथच आहे असं आपल्याला दिसते. आता आपण जात आहोत धारातीर्थ मंदिराकडे. हे आहे लोणारचं पवित्र धारातीर्थ क्षेत्र. धारातीर्थाचे विविध कालांतरात विविध नाव आहेत. विरजतीर्थ, विष्णुगया, कपिला तीर्थ, गोमुख तीर्थ, गंगा भोगावती तीर्थ व धारातीर्थ असे नाव आहेत. गोमुखाच्या बाजूलाच आपल्याला हे ब्रह्मकुंड दिसत आहे. इथे ब्रह्माने आपला कमंडलू ठेवला होता म्हणून याला ब्रह्मकुंड नाव पडले. धारातीर्थापासून आपण बाहेर आलात तर लगेच आपल्याला अहिल्यादेवी होळकरांनी केलेले अन्नछत्र दिसते. सतराशे पस्तीस या काळात अहिल्यादेवीने हे बांधले असावे. भक्तांच्या व्यवस्थेसाठी हे अन्नछत्र बांधले आहे. हे आहे लिंबी बारव. याला सूर्यकुंड किंवा वायुतीर्थ असे संबोधण्यात आले आहे. ही बारव उत्तर चालुक्यकालीन असावी असं शास्त्रज्ञांचे मत आहे. लोणारच्या बाहेरच्या साईडला म्हणजे लोणी रोडला हे आपल्याला सुंदर दुर्गा टेकडी येथे दिसते. सर्व बाजूंनी हिरवीगार व वरती देवीचे मंदिर आपल्याला इथे दिसते.
सर्वकडून हिरवं व निसर्गरम्य या टेकडीवर वातावरण आहे. असं हे सुंदर असं लोणार आहे. तरी आपण सर्वांनी लोणारला अवश्य भेट द्यावी. मी सचिन कापुरे, लोणार.